तर आज आपण आपल्या रायबा शेठला उजवी खांदी आणि डावी खांदी पळवणार आहे. तर आज आपला रायबा शेठ कसा पळतोय बघूया. आणि रायबा शेठला सकाळी आवरून गेलो मी सगळे इथलं, त्याला मस्तपैकी असा पाण्यानं धुतल्याला सकाळ सकाळी, म्हणजे वाल्या फडक्यानं, कारण की जरा थंड होती म्हणून. आणि आता चोळ्याला पण आहे. आणि बाजाला म्हणशील आज मी आज का नेला नाही, बाजाला डॉक्टरने सांगितलं एक 15 दिवस त्याला विश्रांती द्या, कारण त्या डोळ्यातलं पाणी येतंय जास्त, म्हणून त्याला विश्रांती द्या. म्हणजे सुलतान घेतला आपण बाबा, ते सुलतान सुलतान. तर आपल्या रायबाचा फेरा आहे ह्याच्याबरोबर, सरदार बरोबर, कारण तो हुशार बैल आहे, त्याबरोबर आपण फेरा द्यायचा आहे. बघूया आता आपला रायबा कसा पळतोय आज. खूप दिवसानं आज रायबाला आपण फेरा देणार आहे, उजवी खांदी आणि डावी खांदी. तर टेन्शन आले, धाकधूक वाढल्या, आपली शेट कशी पळते. आणि बाहेर सुलतान आल्यामुळे दंगा चालू आहे, त्यांनी ओळखले बहुतेक आज बाहेर दौरा आहे आपला. आणि काय मी बाहेर काढताना बाळूमामाचा भंडारा त्याला लावतो आपल्या रायबा शेटला. बाळूमामाच्या नावानं चांग बदल, जय बाळूमामा. अरे पिलू, फक्त एक टेन्शन आले लय मोठं त्याला झोपण्यापेक्षा साहेबांनी गाडीत चढवायचं इतकं टेन्शन आले, मलाच नाही लय जण टेन्शन आले. आता गाडीत साहेब कसं चढते, कारण गाडीत चढतो इतका दमत होती हो. आता बाहेर काढायचं टेन्शन. रायबा पळ बाबा, आज काय भाऊ कसा पळतोय बाळ माझं. हो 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 करतो का माहिती आहे का, आत्ताच बाहेर नेलो, जाऊ टेम्पो येईल तेव्हा बाहेर नेऊ, कारण की हे ऐकणार नाही आपल्याला पोरी देत का. आणि ही सवय बघा रायबा सवय
चावल.
जावाच्या आधी हात काढ. कसा पळते बघा रायबा शेट आपला. चला रायबा शेटला आता टेम्पो चढवायचा आहे. पाला जरा कमी वाटतोय पाया त्याच्या, पाय बी कसं पाला टाकतो तेवढा. मॅट आहे तर ती मॅट वाला टेम्पो त्याला.
त्यामुळे करते काय? मग कशाला करतोय?
बस का, अजून टाकू, अजून टाकू काय
निघाली भरायला कुणाला नाही. रायबा.
राजा तेवढा. आता खरी सर्कस. हो हॅलो
तिकडे कुठे? तू कुठे झाली? तर यो रायबाचा नियोजनाचा बादशाह.
चल
नाही गेलो पाहिजे आता.
अरे बा चल तिकडे.
जा की आत.
हा.
अंदाज कसं इथे म्हणून रायबाला डायरेक्ट वर आला.
काय बांधते?
ओके. हा होय. वाईस वाईस कमी लागला सुलतान एवढा दिसला. युट्यूबला कम्युनिटी पोस्ट टाकलेली की रायबाचा आज फेरा आहे आपला उजवी डावी खांदी. तर कराडचे दोन सबस्क्रायबर आहेत आपले, ते आपल्या पुढे गेले आता टू व्हीलर घेऊन. ते म्हणजे चला आम्ही पण आलोय बघायला. तर बघा आपल्या रायबाचं किती चाहता आहेत, फेरा बघा आलीत कराडमधून इकडे. रायबा शेठ पळा <laughs> पळा म्हणजे झालं रायबा शेठ. चला आता डायरेक्ट फाटीवर भेटू आपण. तर आपल्या रायबा शेठचा असा विषय झाला, मी बसलेलो पुढं आणि 1 किलोमीटर एवढा ओरडत होता, एवढा दागा करत होता. म्हटलं त्यानं म्हटलं थांबाच, म्हटलं मी जातो मागं. आज जसा मी मागं आलो तर बघा आता साहेब वराडते का, एक नाही दोन नाही, तुला मी पाहिजे सारखा जवळ. हा आता कसा बसला शांत. तर रायबा शेटला आणलं इथं आता आणि फाटी आहे त्या तिकडं लांब बघा इथं बघा दिसते का, इथं पेटी, इथं फाटी येते इकडं फाटी येते आपली इथं. आणि सुलतानला इथं बांधलाय आणि सरदार यायला लागलाय. सरदार आलाय जवळच इथं कुठेतरी आणि घोडा पण आलाय. तर घोड्यावर द्यायचा नाही ना आता फेरा. आणि तुम्ही बघू शकता फेरं द्यायला किती जण आली तिथं. अड्डा असल्या स्वरूप झाल्या हे बघा आहे का, अड्डा असल्या की वाटायला लागले. एवढी फेरा द्यायला आली तिथं. ही फाटी ती बैल खाली घेऊन निघाली बघा, ही फाटी इथं. तर आपला सरदार आला की मग आपला फेरा द्यायचा आहे, एवढ्या खाली न्यायचा आपल्याला. आणि रायबा शेट लागली दंगा करायला. बरंच करायला नको हो. काय सगळी बैल जायला अड्डा असल्या की वाटायला लागले. असंच होतं हे बघा, अड्ड्याचं स्वरूपच वाटतंय. अरे याला काय झालंय, त्याला का पळायचं आहे आहे का, तो पण लागला वरडायला.
काय कुठं नाही.
रायबा येताय काय व्हिडिओ देताय काय, व्हिडिओ देताय काय? ती जरा व्हिडिओ नाही म्हणते त्याला, जरा चला. ती खास कराडमधून आली तिथं बघायला. मी सकाळी कम्युनिटी पोस्ट टाकलेली की आज रायबाचं उजवी खांदी आणि डावी खांदी पेरा आहे. तर तिने इंस्टाला मेसेज केला, आम्ही येणार बघायला. म्हणलं या चालतंय. चला रायबाला घेऊन निघालो खाली आता.
हो, फोटो धरा की का रे मुरकी. सुशांत.
आपला रायबा बघा, मी येत आहे, रायबा काय येत आहे, कसं वराडतोय आहे का रायबा शीट छान पळाला. इथं विचारलं सगळ्याच तर मान वगैरे काय बाहेर काढली नाही आणि नथ पण घातली नव्हती त्याला आता उजव्या साईडला. आता डावी खांदी बघूया, नाही म्हणते डावी खांदी देऊ नका ते पण बघू काय होतं पुढं. आता रायबाला घेऊन निघालो घरी आपण. रायबाला एकच फेरा दिला उजवी साईडनं. तिथं भरपूर जान करते तिथे, म्हणले एकच द्या डावी साईडनं, आता देऊ नका, 15 दिवसांनी डावी साईडनं द्या. बार काय खोड अजून 7 महिने 10 दिवस झाले म्हणले, त्यामुळं देऊ नका, जड आहे फाटीला छाती बदल म्हणले. आणि रायबान फेस पाडला. चला तर रायबा शेटला आपल्या फेरा देऊन अर्धा तास झालेला आहे आणि भरपूर कमेंट आलेले की जेव्हा तुम्ही फेरा देचीला नाही पळवून आणचीला तेव्हा गुळाचं पाणी त्याला देत जावं. आता आपण गुळाचं पाणी केलं आहे, रायबा शेटला बहुतेक वास आवडलेला आहे, तर हे असं गुळाचं पाणी केलेलं आहे. आता मगा ते घेऊन त्याच्यात त्याची जी बाटली आहे त्या बाटलीतून त्याला आता पाजणार आहे. आम रायबा थोडंसं त्यात पाणी मिक्स करतो कारण गुळ जास्त आहे. तर अशा प्रकारे येतात, अशा प्रकारे गुळाचं पाणी केलेलं आहे आम्ही. आता ते रायबा शेटला घेतो पाजून. कारण रायबा शेट लय दिवसातून पळाली ते आज. कसं पितोय बघा आवडीने, त्याला वास झाल्यानंतर त्यामुळे दमवलं नाही आता तुम्ही पेतो नाही. तर अशा पद्धतीने त्याला पाजून घेतो आता.